सर्वांना माझा नमस्कार. Chala Shiku Aanandane या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे हार्दिक स्वागत. आज आपण विषय घेऊन आलेलो आहोत डॉक्टर जयंत नारळीकर गणित आणि विज्ञान अध्ययन समृद्धी कार्यक्रम 2025-26. या कार्यक्रमांतर्गत खान अकॅडमीमध्ये आपल्याला इयत्ता पहिली ते दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी सर्व शासकीय शाळा तसेच मनपा, जिप, खाजगी अनुदानित शाळा तसेच इतर विनाअनुदानित शाळासुद्धा वापरू शकतात असे खान अकॅडमीचे सुंदर असे एक आपल्याला पोर्टल अवेलेबल करून दिलेलं आहे. Khan academy हा उपक्रम सर्व शाळांसाठी इयत्ता पहिली ते दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी गरजेचा किंवा बंधनकारक केलेला आहे शासनाने. मात्र गणित यामध्ये गणित विषयासाठी आपल्याला इयत्ता पहिली ते दहावीच्या वर्गांसाठी अवेलेबल आहे, तर विज्ञान हे सहावी ते दहावीच्या विषयांसाठी आहे. म्हणजेच आपल्याला क्लास तयार करायचा असेल तर आपल्या शाळेतला गणिताचा आणि विज्ञानाचा असे क्लास आपल्याला तयार करावे लागतील. बघा, जर माझी शाळा 1 ते 5 असेल तर माझा 1 ते 5चा फक्त गणिताचा वर्ग तयार होईल आणि माझी शाळा जर पहिली ते सातवीपर्यंत असेल तर 1 ते 7चे माझे 7 गणिताचे वर्ग तयार होतील आणि सहावी ते सातवीसाठी माझा विज्ञानाचा सुद्धा वर्ग तयार होईल. आता आपण वर्ग तसे कसे तयार करायचे, शिक्षकांचं अकाउंट कसं करायचं, विद्यार्थ्यांचे अकाउंट कसे तयार करायचे याबाबत सविस्तर माहिती बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करायच्या आधी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शिक्षकांपर्यंत पोहोचवायचा. आपण प्रथम गुगलला जाऊन Khan academy असं आपण सर्च करूया. Khan academy log in लगेच तुम्हाला इथे येईलच. आपण त्या ठिकाणी जाऊया. बघा, या ठिकाणी Khan Academy learn for free about maths आणि हे सगळं दिलेलं आहे. यामध्ये तुम्हाला खान अकॅडमीचे गुगलच्या प्ले स्टोअरचं सुद्धा ॲप मिळतं आणि तुम्ही डायरेक्टली वेबसाईटवरती जाऊनसुद्धा तुम्ही खान अकॅडमीमध्ये काम करू शकता. आत्ता आपण प्ले स्टोअरवरचं ॲपवरती बघणार नाही आहोत, तर आत्ता आपण बघणार आहोत Khan academy हे डायरेक्टली गुगलला आपण कसं लॉग इन करायचं आहे ते. चला तर मग इथे खान अकॅडमीच्या पहिल्याच वेबसाईटला आपण जाऊया. बघा, या ठिकाणी खान अकॅडमीचे बाबतची सगळी माहिती आपल्याला येते आणि त्या ठिकाणी आपल्याला साईनअप करायचं आहे का लॉग इन करायचं आहे हे सगळं ह्या खान अकॅडमीबाबतची माहिती आपल्याला येत आहे. Maths bridge, NCERT, science हे सध्या Khan academy जे आहे हे सगळ्या स्टेट बोर्डला गणित आणि विज्ञान ह्या दोन विषयांवरती काम करत आहे आणि त्या दोन विषयांवरचे व्हिडिओज आपल्याला आणि विद्यार्थ्यांच्या असाइनमेंट्स या ठिकाणी आपल्याला अवेलेबल होणार आहेत. चला तर मग या ठिकाणी आपण याच्यावरती जाऊया, साईनअपला जाऊया. Join Khan Academy to activate your learning. आपण काय म्हणून आहोत की टीचर, लर्नर आहोत का पॅरेंट आहोत. ह्या ठिकाणी खान अकॅडमीला टीचर, लर्नर आणि पॅरेंट्स ह्या सगळ्यांसाठी अवेलेबल आहे. आपण आत्ता ॲज अ टीचर आपल्याला शाळेकडनं आपण आपला अकाउंट तयार करणार आहोत, म्हणून या ठिकाणी आपण टीचर म्हणून घेऊया. बघा, या ठिकाणी आपल्याला इतके ऑप्शन्स दिसत आहेत लॉग इन करण्याचे. कंटिन्यू विथ गुगल आहे, कंटिन्यू विथ क्लेवर आहे, कंटिन्यू विथ फेसबुक आहे, कंटिन्यू विथ ॲपल अकाउंट आहे किंवा कंटिन्यू विथ मायक्रोसॉफ्टचं जर अकाउंट असेल तर त्याने. आपण साइन अप विथ जीमेल करूया. आपल्या जीमेल IDने आपण काय करूया, याला साइन अप करूया. चला तर मग आपण जीमेल ID टाकूया. बघा, या ठिकाणी मेल ID टाकला आहे, फर्स्ट नेम टाकलेला आहे, त्यानंतर लास्ट नेम टाकला आहे आणि आपण आपला स्वतःचाच पासवर्ड तयार करायचा आहे. तो पासवर्ड कसा असेल, पहिलं अक्षर कॅपिटल ठेवूया आपण, त्यानंतर @ किंवा हॅशटॅग असे कोणते तरी चिन्ह वापरायचे आणि काही नंबर्स टाकूया. असा हा तुमचा पासवर्ड आपण स्वतःचा पासवर्ड काय करायचा, तयार करायचा आणि आपण इथे साइन अप करूया. बघा, या ठिकाणी लगेचच आपलं काय झालेलं आहे, लॉग इन झालेलं आहे आणि ह्या ठिकाणी आपण पासवर्डसुद्धा आपला काय केला आहे, सेव्ह केला आहे आणि आपलं लॉग इन झालेलं आहे. आता बघा, वरती तुम्हाला welcome, आपल्या नावाने welcome केलं जातं. त्याच खालती आपल्याला ॲड your school म्हणून ऑप्शन येतो या ठिकाणी. त्या ठिकाणी आपण काय करूया, क्लिक करूया. आता ॲड your स्कूलमध्ये प्रथम आपण कंट्री सिलेक्ट करायची आहे, आपलं स्टेट सिलेक्ट करायचं आहे. ड्रॅग डाऊन करूया आणि आपण आपला स्टेटसुद्धा सिलेक्ट करूया, महाराष्ट्र. त्यानंतर आपण आपला डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करूया, ब्लॉक सिलेक्ट करूया आणि आपली शाळा सिलेक्ट करूया की आपण आपला ब्लॉक टाकल्यानंतर त्या ब्लॉकमधल्या आपल्याला सगळ्या शाळा या ठिकाणी दिसतात. जी शाळा आपली असेल आपण ती शाळा या ठिकाणी सगळ्या महानगरपालिका, त्यानंतर जिल्हा परिषद, ज्या आपल्या ब्लॉकमधल्या सगळ्या एडेड अनएडेड सगळ्या शाळा या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. या सगळ्या शाळांसाठी हे अवेलेबल आहे. त्या ठिकाणी मी शाळेचं नाव टाकलं आणि आपण काय केलं, सेव्ह केलं. बघा, या ठिकाणी माझं शाळेचं नावसुद्धा या ठिकाणी आलेलं आहे. आता पुढे आपण जाऊया. ह्या ठिकाणी आपल्याला एक क्लास तयार करायचा आहे, आपला वर्ग तयार करायचा आहे. खान अकॅडमीवरती आपल्याला विद्यार्थ्यांचे काम करण्यासाठी प्रथम आपल्याला वर्ग तयार करायचा आहे. तर आपण क्रिएट क्लासवरती जाऊया. आता बघा, त्यांनी महत्त्वाचा प्रश्न विचारलेला आहे, Are you a teacher using Khan Academy on behalf of a school? की तुम्ही शाळेतनी म्हणजे शाळेतनं आदेश आलेला आहे किंवा शासनाने आदेश दिलेला आहे म्हणून तुम्ही Khan academy वापरत आहात का, किंवा का तुम्ही requesting access to teaching tools as a coach, का मी पर्सनल माझी काही लर्नर टीचिंग क्लासेस घेते किंवा मी कोच आहे आणि मला त्याचा वापर करायचा आहे, तसं दिलेलं आहे. तर आपण ह्या ठिकाणी काय करूया, येसवरती सिलेक्ट करणं फार आवश्यक आहे, कारण राज्याला वारंवार प्रत्येक शाळेने किती काम केलेलं आहे याचा वारंवार आढावा घेतला जातो आणि आपण केलेलं काम हे आपल्या शाळेच्या खाती नोंदवलं जाणे किंवा आपल्या विद्यार्थ्यांनी केलेलं असाइनमेंट्स हे सगळे आपल्या शाळेच्या खाती नोंदवल्या जातात आणि आपण शासनाच्या आदेशानेच हे काम करत आहोत. त्यामुळे आपण या ठिकाणी काय करूया, Yes, I am a teacher using this service on behalf of a school. I will comply with requirements for the creating and managing school account. हां, आपण स्कूलनी सांगितलेलं आहे म्हणून करतो. हे करणं फार महत्त्वाचं आहे, याला दुर्लक्षित करायचं नाही. येस, सेव्ह केलं आपण. हां, आता या ठिकाणी काय आलेलं आहे, ॲड न्यू क्लास म्हणून आलेला आहे. बघा, क्लासचं नाव टाकत असताना हे नेहमी नाव आपण कसं टाकायचं आहे, आपलं स्वतःचं नाव टाकूया, टीचर, क्लास टीचर आणि त्याचं किंवा आपण पहिली, मग मॅथ्स आणि मग 2025-26 असं सुद्धा आपण टाकू शकतो. पण आपल्याला रेकग्नाइज होईल नंतर अशाच पद्धतीने आपण काय केलं पाहिजे, क्लासचं नाव टाकलं पाहिजे. आता सध्या आपण समजा स्वतःचं नाव टाकलं, फर्स्ट स्टँडर्ड असं टाकलं. बघा, आपण स्वतःचं नाव, टीचरचं नाव टाकू शकतो. फर्स्ट स्टँडर्ड आहे आणि 2025-26 ह्या शैक्षणिक वर्षाचा हा फर्स्ट स्टँडर्डचा वर्ग आहे म्हणून आपण त्या ठिकाणी तसं टाकलेलं आहे. आता पुढे जाऊया, आपण नेक्स्ट करूया. नेक्स्ट केलं की आपला वर्ग ह्या ठिकाणी काय होतो, तयार होतो. मात्र आता ह्या ठिकाणी बघा, आपल्याला आपल्या क्लासचं नाव आलेलं आहे आणि आपल्याला ह्या याच्यामध्ये कोणता कोर्स आपल्याला करायचा आहे याबाबतचं आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करावं लागतं. बघा, NCERT दिलेलं आहे, आणि तसंच स्टेटचं सुद्धा दिलेलं आहे. आपण महाराष्ट्र स्टेटचे आहोत म्हणून आपण सर्चमध्ये MH टाकूया आणि त्या ठिकाणी सर्च करूया की MH म्हणजे महाराष्ट्रासाठी कोणते कोणते कोर्सेस आहेत, आपण ते बघूया. मॅथ्स आहे क्लास 2, म्हणजे ब्रिज म्हणून दिलेला आहे, ब्रिज कोर्ससारखा आहे क्लास 2, क्लास 3, 4साठी. मला MH maths class new सिलेबसचा इथे न्यूसुद्धा दिलेला आहे, क्लास 2चा मॅथ्स आहे. आणि सायन्स मात्र महाराष्ट्रासाठी सध्या तरी या ठिकाणी काय दिसत आहे, फक्त 8वी दिसत आहे. भविष्यात आपल्याला हे सगळे 6वी ते 8वीचे वर्ग या ठिकाणी दिसणार आहेत. आता आपण पहिलीचा वर्ग बनवला आहे म्हणून मी काय सिलेक्ट केलं, फर्स्ट न्यू सिलेबसमधून मी सिलेक्ट केलेला आहे. महाराष्ट्र स्टेटचेच आपण कोर्सेस या ठिकाणी निवडायचे आहेत, NCERTचे निवडायचे नाही आहेत, नाहीतर मग आपल्याला आपल्या पोर्शनप्रमाणे किंवा आपल्या अभ्यासक्रमानुसार व्हिडिओज किंवा त्याचे येणार नाहीत. बघा, स्कॉलरशिप एक्झामसाठी सुद्धा खान अकॅडमीचे आपल्याला काय करता येतं, लॉग इन करता येतं आपल्या खास स्कॉलरशिपच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा. तसंच रिव्हिजन टर्मसुद्धा आहेत. अशा बघा, याच्यातल्या योग्य आपल्यासाठी निवडायचं आहे. आपण आपल्या वर्गाचं मॅथ्स निवडलेलं आहे आणि मी आता पुढे जाणार आहे नेक्स्ट करून. हां, आता या ठिकाणी how will you like to add your student? First invite your Google Classroom का student join with a class link आणि क्रिएट your students account. हां, सध्या आपण याच्यावरती थोडं स्किप करूया आणि एकदा आपण मागे येऊया जरा पुन्हा एकदा. बघा, इथे या ठिकाणी दिसत आहे का आपल्याला की आपला क्लास तयार झालेला आहे रोहिणी फर्स्ट इयरचा, म्हणजे फर्स्ट स्टँडर्डचा 2025-26चा क्लास आहे. कोर्स आहे MH maths class 1 new. Students 0 students आहेत, कारण आपण अद्याप स्टुडंट्स जोडलेले नाही. आता ह्या ठिकाणी आपल्याला महत्त्वपूर्ण एक काम करायचं आहे. आत्ता सध्या इथे बघा फक्त आपल्याला क्लासचं नाव दिसत आहे, परंतु आपण एक महत्त्वाची स्टेप आपल्याला इथे करायची आहे. 3 डॉटवर आपण क्लिक करूया आणि बघा या ठिकाणी सेटिंगमध्ये आपल्याला जे 3 डॉट्सला क्लिक केलेला आहे या ठिकाणी 3 ऑप्शन्स आपल्याला दिसणार आहेत. विद्यार्थी जोडा, Khan academy पार्टनरशिप स्कूलला नियुक्त करा आणि सेटिंग्स. हा महत्त्वाचा एक सांगते की या ठिकाणी हे सध्या फक्त इतर शाळांना म्हणजेच जे अनएडेड शाळा आहेत त्यांना फक्त विद्यार्थी जोडा आणि सेटिंग हे दोनच ऑप्शन प्राप्त होतात. तर एडेड शाळेसाठी म्हणजेच शासनाने आपल्याला सगळ्या अनुदानित शाळा आणि मनपा जिल्हा परिषद शाळांना हा दुसरा जो मधला ऑप्शन आहे तो दिलेला आहे. हे आता आपण बघितलं आहे. सुरुवातीला बघा आपण एका अनएडेड शाळेने लॉग इन करूनही बघितलं होतं, त्यात तो ऑप्शन येत नव्हता. पण एडेड शाळेच्या लॉग इन केल्यानंतर, शाळा बदलल्यानंतर आपल्याला हा ऑप्शन काय होतो, अवेलेबल होतो. त्यामुळे सगळ्या अनुदानित शाळांनी हे जेव्हा खान अकॅडमीचं पोर्टल आपण करू त्यावेळेस ही सेटिंग करणं आपल्याला विसरायचं नाही. खान अकॅडमीचं पार्टनरशिप आपण घेतलेली आहे आणि त्याची आपल्याला ग्रेड बदलायची आहे, सॉरी ग्रेड घेतलेली आहे. तर आपण कोणती घेतलेली, क्लास 1, आणि ती काय केली आहे, जतन केली आहे. बघा या ठिकाणी वरती तुम्हाला निळ्या अक्षरामध्ये दिसत आहे की खान अकॅडमीचा वर्ग कोणता आहे. हा वर्ग जो जोडलेला आहे हा खान अकॅडमीच्या भागीदारीतून जोडला गेलेला आहे. हे महत्त्वाचं आहे. हे काम करणं आपल्याला फार सर्व शासकीय शाळांना हे काम करणं फार आवश्यक आहे. ठीक आहे. या ठिकाणी याच्या पुढे आपल्याला जायचं आहे की आता प्रत्यक्ष आपल्याला विद्यार्थी कसे जोडायचे ते बघायचे आहेत. बघा या ठिकाणी स्टुडंट्सला लिंक देऊन सुद्धा जोडू शकतो, पण आपण स्वतः आपला वर्ग तयार करणार आहोत. या ठिकाणी बघा, जर तुमचे विद्यार्थी 13 वर्ष किंवा त्याहून अधिक वयाचे असतील तर आम्ही शिफारस करतो की त्यांनी लिंक किंवा क्लास कोड वापरूनच स्वतःचे अकाउंट तयार करावेत. आणि जर तुम्ही तयार केलेलं अकाउंट डिफॉल्टनुसार प्रतिबंधक बाल अकाउंट म्हणून ओळखले जाते. आता सध्या आपण जेव्हा शिक्षक तयार करणार आहोत, छोटा वर्ग आहे आपला पहिलीचा, म्हणून हे वर्गाचे अकाउंट्स हा शिक्षक तयार करू शकतो. नंतर आपण लिंक प्रोव्हाइड करून त्या विद्यार्थी जोडा लिंकच्या इथे गेलं का लिंक मिळेल, त्या लिंकने विद्यार्थी स्वतः जॉईंट होतील आणि त्यांचं ते त्यांचं स्वतःचं वैयक्तिक अकाउंट राहील. हे आपल्याला मुलांचं जे आपलं 13 वर्षाखालील मुलांचे बाल अकाउंट म्हणूनच त्या ठिकाणी दिसणार आहे, हे महत्त्वाचं आहे. विद्यार्थ्याचं नाव जोडताना बघा इथे दिसत आहे की विद्यार्थ्याचं नाव आणि सॉरी आडनाव आणि नाव असं आपल्याला टाकायचं आहे. आपण एक नाव टाकूया. ओके, या ठिकाणी विद्यार्थ्याचं मी नाव टाकलेलं आहे. या ठिकाणी युनिक युजर नेम आपल्याला तयार झालेला आहे. हे युजर नेम प्रत्येक विद्यार्थी टाकत असताना जे युजर नेम तयार होणार आहे ते आपण कुठेतरी लिहून ठेवणं आवश्यक आहे. नंतर एक CVV file आपल्याला मिळते, परंतु त्याबरोबर आपल्याला हे सुद्धा युजर नेम लिहून ठेवूया. जर मोबाईलमधली आपली फाईल कुठे डिलीट झाली किंवा आपल्याला वेळेला सापडले नाही तर आपल्या अगदी आपल्या हजेरी बुकवरतीच बाजूला आपण खान अकॅडमीचे त्यांचे काय लिहून ठेवूया, आपले युजर नेम लिहून ठेवूया आणि नंतर पासवर्डसुद्धा येणार आहेत, आपण बघणारच आहोत, ते सुद्धा आपण लिहून ठेवूया. ठीक आहे, पुढचा विद्यार्थी जोडायचा असेल तर आपण त्या ठिकाणी काय करणार आहोत, नेक्स्ट करणार आहोत. नेक्स्ट आलं का त्या ठिकाणी त्या विद्यार्थ्याचा सध्या मी एकच विद्यार्थी जोडलेला आहे, त्यामुळे त्या विद्यार्थ्याचा लगेच या ठिकाणी काय होतंय, पासवर्डसुद्धा तयार झालेला आहे. आणि तो पासवर्ड जर तुम्हाला बदलायचा असेल ह्याच ठिकाणी तर आपण लगेचच तो पासवर्ड बदलून आपण सगळ्या विद्यार्थ्यांसाठी सेम पासवर्ड ठेवू शकतो की म्हणजे जो आपल्याला सगळ्या विद्यार्थ्यांना कॉमनच वापरता येईल. फक्त एक लक्षात घेऊया, आपण काळजी घेऊया की ॲटलिस्ट आपला 8 कॅरेक्टरवाला पासवर्ड असणे आवश्यक आहे. त्यामुळे हा आपल्याला पासवर्ड तयार करायचा आहे. पासवर्ड आपल्याला आलेला आहे तोही लिहून ठेवूया आणि हा पासवर्ड तयार आल्यानंतर आपण काय करूया, क्रिएट अकाउंट याला आपण क्लिक करूया. या ठिकाणी आपलं अकाउंट त्या विद्यार्थ्याचं क्रिएट होणार आहे. क्रिएट अकाउंट करूया. त्याच ठिकाणी तुम्हाला लगेचच त्या विद्यार्थ्याची download your student username आणि पासवर्ड, त्यासाठी ही डाउनलोड CSV file म्हणून येतं, हे लक्षात ठेवायचं आहे. हे ऑप्शन फक्त आपल्याला एकदाच अवेलेबल होतं, पुन्हा पुन्हा आपल्याला ही फाईल डाउनलोड करता येत नाही. त्यामुळे आपण ही फाईल व्यवस्थित सेव्ह करायची आहे. किंवा मी जसं मगाशी दाखवल्याप्रमाणे सर्व विद्यार्थ्यांचा युजरनेम आपण हजेरी बुकवर लिहून घेऊया आणि सगळ्या विद्यार्थ्यांचा अकाउंट क्रिएट होत असताना त्याच ठिकाणी त्याचं लगेचच आपण पासवर्डसुद्धा चेंज करून घेऊया आणि सगळ्या विद्यार्थ्यांसाठी कॉमन पासवर्ड ठेवला तरीसुद्धा आपल्याला विद्यार्थ्यांना प्रत्येक वेळेस लॉग इन करताना सोयीचं जाणार आहे. हे डाउनलोड CV केली का आपली ती CV आपल्याला या ठिकाणी काय होईल, डाउनलोड होईल. ओपन केल्यावर आपल्याला विद्यार्थ्याचं नाव, युजरनेम, पासवर्ड हे सगळं दिसणार आहे. Okay, done. आता या ठिकाणी बघा आपल्याला लगेचच एक विद्यार्थी आलेला आहे. आता अजून आपल्याला विद्यार्थी ॲड करायचे असेल तर ह्या ठिकाणीच जाऊया पुन्हा तेच, आणि जेव्हा विद्यार्थ्याचं नाव आपण ह्या ठिकाणी टाकतो त्याच खाली इथे बघा ॲड न्यू लाईन आहे, त्या ठिकाणी गेलात एकाच वेळेस आपण वर्गातील सगळे विद्यार्थी ॲड केले एकामागे एक. आता मी फक्त एक का केला, कारण आपल्याला या ठिकाणी एक सॅम्पल म्हणून दाखवायचं होतं पुढे कसं करायचं आहे, नाहीतर सगळ्या विद्यार्थ्यांचे मी नाव ॲड करत गेले असते तर आपला व्हिडिओ हा खूप लेंदी झाला असता. म्हणून प्रत्येक वेळेस तुम्ही या ठिकाणी विद्यार्थ्याचं नाव टाकलं का ॲड न्यू लाईनला जाऊन नवीन विद्यार्थी पुन्हा नवीन विद्यार्थी करायचा. असे माझ्या वर्गातले 30-40 विद्यार्थी सगळे ॲड झाले का मग आपण नेक्स्ट ह्या बटनावर जायचं आहे आणि मग तो पासवर्ड जसा मी मगाशी सांगितला तसा आपण जनरेट करूया. बघा या ठिकाणी आपला आत्ता सध्या क्लास तयार झालेला आहे. आता पुढे जाऊन आपण विद्यार्थ्याचं लॉग इन कसं करायचं आणि विद्यार्थ्यांकडून लेसन्स कसे सॉल्व करून घ्यायचे, लेसन्स कसे बघायचे, त्यानंतर विद्यार्थ्याचं आपल्याला कंटेंट कसा बघायचा, तो त्याने किती अभ्यास केलेला आहे, त्याचं सगळं अचिव्हमेंट आपल्याला ह्या ठिकाणी बघता येणार आहे. बघा, आपल्याला set a goal for your class या ठिकाणी आपण गोल सेट करायचे आहेत आणि त्या पद्धतीने आपले कोर्सेस आपण त्यांना पुरवायचे आहेत. विद्यार्थ्यांना ते कोर्सेस आपल्याला त्यांच्याकडनं सॉल्व करून घ्यायचे आहे. ही सगळी माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आपल्या पुढचे असे सगळे डिटेलमध्ये व्हिडिओ जाणून घेण्यासाठी चॅनलवरती राहा. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करावं लागणार आहे आणि लगेचच आपण पुढचा सुद्धा व्हिडिओ घेऊन येत आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ आणि तुमच्या शंकांचं समाधान करण्यासाठी मी नेहमीच रेडी आहे. त्यासाठी मात्र आपल्याला चॅनलला काय करावं लागेल? सबस्क्राईब करावं लागेल, व्हिडिओला लाईक करावं लागेल आणि जास्तीत जास्त शिक्षकांपर्यंत हे व्हिडिओ पोहोचवावे लागतील. धन्यवाद. Thank you.